गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा करण्यासाठी 12 गाड्यांचा ताफा घेऊन स्टंटबाजी करत एक गँगस्टर निघाला. पण गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा करणं या गँगस्टरला महागात पडल्याचं दिसून येत आहे. गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा करण्यासाठी निघालेल्या गँगस्टरचा व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे आणि गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा करणं या गँगस्टरला का महागात पडलंय तेच पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. घटना आहे उत्तर प्रदेशच्या Kanpur ची. 12 काळ्या रंगाच्या गाड्या घेऊन गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गँगस्टर निघाला. तर रस्त्यावर एका पाठोपाठ एक अशा 12 गाड्यांचा ताफा निघाल्याने सर्वांचे लक्ष याकडे गेले. या प्रकरणात सांगितल्या गेल्याप्रमाणे नंबर प्लेट नसलेल्या गाडीमधून हा गँगस्टर डीसीपी दक्षिण कार्यालयाच्या जवळील मैदानावर पोहोचल्यानंतर त्याने तिथे स्टंटबाजी केली, रील्स बनवल्या आणि सोशल मीडियावर पोस्ट केल्या. तर या सगळ्याचा कथित व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी याची गंभीर दखल घेत गँगस्टरला बेड्या ठोकल्यात. या गँगस्टरचे नाव ajay thakur असून या अजय ठाकूरवर 30हून अधिक गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. गँगस्टर ajay thakur याच्यावर बलात्कार, हत्येचा प्रयत्न, दगडफेक अशा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे असून 30हून अधिक खटले देखील त्याच्या नावावर दाखल आहेत. अजय ठाकूरचं वय 30 वर्षाच्या आसपास असून अजय ठाकूरला पकडण्यासाठी त्याच्यावर 1 लाखाचे बक्षीस देखील जाहीर करण्यात आले होते. त्यानंतर अनेक प्रयत्नांनंतर त्याला तुरुंगात टाकण्यात पोलिसांना यश आलं होतं. तर काहीच दिवसांपूर्वी तो तुरुंगातून बाहेर आला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे पोलिसांना अजय ठाकूरला अटक करण्यात यश आलं आहे. तर अजय ठाकूरला अटक केल्यानंतर पोलीस इतर तरुणांचा देखील शोध घेत आहेत. नंबर प्लेट आणि हुटर बसवलेल्या गाड्यांविरोधात मोहीम राबवली जात आहे. या दरम्यान गँगस्टरचा असाच व्हिडिओ व्हायरल झाला असून स्थानिक पोलिसांना सूचना देऊन कारवाई करण्यास सांगितले असे डीसीपी ट्रॅफिक रवींद्र कुमार यांनी सांगितले आहे. तर अजय ठाकूरला त्याच्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा करणं भलतंच महागात पडल्याचं सध्या बोललं जातंय. तर यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.